rahul gandhi हे सातत्यानं मतदार याद्यांमधल्या घोळाबद्दल बोलतायत. आधी त्यांनी कर्नाटकमधल्या महादेवपुरा आणि आळंद या दोन मतदारसंघांच्या याद्यामध्ये कसे घोळ झाले हे पुराव्यानिशी सांगितलं. या मतचोरीच्या विषयाला धरूनच त्यांनी आज आणखी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत एच फाइल्स म्हणजे हरियाणा फाइल्सबद्दल त्यांनी विस्तारानं माहिती दिली. काय आहेत हरियाणा फाइल्स? तर हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि निवडणूक आयोग यांनी मिळून कशा प्रकारे मतचोरी केली याचे ते पुरावे आहेत. आता या पत्रकार परिषदेत राहुल गांधींनी नेमके कोणते पुरावे दिले, त्या पुराव्यांचा नेमका अर्थ काय होतो आणि यातून राहुल गांधी नेमकं काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करतायत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर निवडणूक आयोगाला हाताशी धरून भाजपा निवडणूक जिंकतंय असं तुम्हाला वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर राहुल गांधी हे सातत्यानं मतदार याद्यांमध्ये घोळ करून भाजपा कशा प्रकारे निवडणुका जिंकतंय हे पुराव्यानिशी दाखवून देत आहेत आणि प्रत्येक पत्रकार परिषदेत ते जास्त विश्वासार्ह पुरावे हे समोर घेऊन येत आहेत. आजच्या पत्रकार परिषदेत हरियाणामधली निवडणूक भाजपनं कशा प्रकारे चोरली याचा अगदी पुराव्यानिशी लेखाजोखा त्यांनी मांडलेला आहे. हे विश्लेषण करताना राहुल गांधींनी मतदार याद्यांमधले चार प्रकारचे घोळ दाखवले, ज्यामध्ये ब्राझिलियन मॉडेलच्या नावानं आणि इतर बोगस लोकांच्या नावानं कशा प्रकारे अनेक ठिकाणी मतदान केलं गेलं हे त्यांनी दाखवलं. दुसरं म्हणजे ब्लर फोटोच्या आणि वेगवेगळ्या नावांच्या माध्यमातून कशा प्रकारे बोगस मतदार हे नोंदवले गेले हे त्यांनी दाखवलं. तिसरं म्हणजे उत्तर प्रदेशमधले भाजप नेते हे हरियाणामध्ये कसे मतदान करून गेले हे त्यांनी दाखवलं. आणि चौथं म्हणजे मतदार याद्यांमधल्या लोकांची नावं कशा प्रकारे डिलीट केली गेली हे त्यांनी दाखवलं. आता या चार प्रकारामधून भाजपनं निवडणूक कशी जिंकली हे त्यांनी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. आता या चार प्रकाराबद्दल आपण एक एक करून नीटपणे चर्चा करू. तर राहुल गांधींनी त्यांच्या पत्रकार परिषदेत मतचोरीचा पहिला प्रकार सांगितला, तो म्हणजे बोगस मतदार ॲड केल्याचा. म्हणजे फोटो एकच, पण प्रत्येक वेळी नाव वेगळं, वय वेगळं, पत्ता वेगळा, सगळं काही वेगळं. आणि अशा प्रकारे अनेक महिलांनी आणि पुरुषांनी अनेक ठिकाणी मतदान केलं.
यामध्ये राहुल गांधींनी सांगितलेलं पॉप्युलर उदाहरण म्हणजे ब्राझिलियन मॉडेलचं. म्हणजे ब्राझिलियन मॉडेलचा फोटो वापरून वेगवेगळ्या नावांनी, म्हणजे कधी स्वीटी तर कधी सरस्वती कधी सुमन, ह्या वेगवेगळ्या नावांनी 25 वेळा मतदान केलं गेलं हे त्यांनी दाखवून दिलं. राहुल गांधींनी अशाच प्रकारे एकाच महिलेचा फोटो वापरून आणि वेगवेगळी नावं वापरून एकाच मतदारसंघात 100 ठिकाणी कसं मतदान केलं गेलं याचंही उदाहरण दिलं. या ठिकाणी सुद्धा फोटो एकच पण नावं वेगवेगळी आणि विशेष म्हणजे महिलेचा फोटो लावून अनेकदा पुरुषांची नावं सुद्धा ॲड केली गेली, ही मजेशीर फॅक्ट त्यांनी मांडली. आता हाच पॅटर्न फॉलो केलेली आणखी काही उदाहरणं ही राहुल गांधींनी दिली आणि त्यांनी असंही सांगितलं की अशा हजारो लोकांचा डेटा हा त्यांच्याकडे उपलब्ध आहे, त्यामुळं किमान अशा हजारो बोगस मतदारांनी तरी हरियाणामध्ये मतदान केलं हे त्यावरून सिद्ध होतं. राहुल गांधींनी सांगितलेला वोट चोरीचा दुसरा प्रकार म्हणजे एकच ब्लर फोटो वापरून वेगवेगळ्या नावांच्या आणि पत्त्यांच्या आधारे वेगवेगळ्या ठिकाणी अनेकदा केलेलं मतदान. म्हणजे राहुल गांधींनी दिलेला हा फोटो बघा. आता याच महिलेनं मंजू, ममता, संगीता, दुर्गा अशी वेगवेगळी नावं वापरून वेगवेगळ्या बूथमध्ये मतदान केलंय हे दिसतंय. या फोटोमध्ये नीटपणे बघा, या महिलांचा चेहरा तर ओळखू येतच नाहीये, पण त्यांचा घर क्रमांक असेल, त्यांच्या पतीचं किंवा पित्याचं नाव हे सगळं वेगवेगळं आहे, पण एकच ब्लर फोटो हा सगळ्या ठिकाणी वापरलाय. आणि ब्लर फोटो कशासाठी वापरला तर फोटो बघून महिलेची ओळख पटू नये आणि ओळख पटली नाही तर त्या नावावर कोणतीही महिला मतदान करू शकते, त्यासाठी जाणीवपूर्वकपणे हे केलं गेलंय. आता यातली एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की राहुल गांधींनी त्यांच्या पत्रकार परिषदेत एकच फोटो आणि वेगवेगळी नावं किंवा ब्राझिलियन मॉडेलचा फोटो वापरून केलेली बोगस नोंदणी या गोष्टी पुराव्यानिशी दाखवून दिल्या आणि या सगळ्या नावावर बोगस मतदान सुद्धा केलं गेलंय. आता निवडणूक आयोगानं CCTV footage दिलं तर या बोगस नोंदवल्या गेलेल्या लोकांच्या नावावर नेमकं कोणी मतदान केलं हे समोर येऊ शकतं. पण निवडणूक आयोग हम हमारी बहु बेटियों का फुटेज साझा नहीं कर सकते असं काहीतरी भंपक कारण देऊन CCTV footage द्यायला नकार देत आहे. मग CCTV फुटेजमधले हे बोगस मतदार लपवून निवडणूक आयोग नेमकं कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करतंय या प्रश्नाचं उत्तर आता निवडणूक आयोगानं द्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एकच फोटो किंवा ब्लर फोटो हे वापरून रजिस्टर्ड केले गेलेले मतदार राहुल गांधींनी शोधून काढले, ते काम आता निवडणूक आयोग का करत नाही? खरं तर निवडणूक आयोग हे काम एका क्लिकवर करू शकतं, कारण निवडणूक आयोगाकडं डिजिटल मतदार याद्या आहेत. मग हे बोगस मतदार हे तसेच ठेवून निवडणूक आयोग नेमकं कोणाला फायदा पोहोचवण्याचा प्रयत्न करतंय हा सुद्धा प्रश्न आहे. आता या प्रश्नाचं उत्तर राहुल गांधींनी त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये दिलं आहे. काय आहे ते उत्तर? तर राहुल गांधींनी त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये उत्तर प्रदेशमधले भाजपचे काही सरपंच आणि त्यांची मुलं हे कशा प्रकारे हरियाणाच्या मतदार याद्यांमध्ये आहेत हे पुराव्यानिशी दाखवलं. म्हणजे राहुल गांधींनी थेट त्यांच्या मतदार कार्डाचे फोटो दाखवले. मग यात त्यांनी उत्तर प्रदेशमधला भाजपचा सरपंच असलेला दालचंद आणि त्याचा मुलगा यशवीर हे कशा प्रकारे हरियाणाच्या मतदार यादीत आहेत हे दाखवून दिलं. शिवाय प्रल्हाद नावाचा बीजेपीचा सरपंच सुद्धा हरियाणा आणि उत्तर प्रदेश अशा दोन्हीकडच्या मतदार याद्यांमध्ये कसा आहे हे सुद्धा दाखवलं. आणि असे एक दोन नाही तर वेगवेगळ्या राज्यातले भाजपचे हजारो नेते आणि हजारो कार्यकर्ते हरियाणामध्ये रजिस्टर्ड आहेत असा राहुल गांधींचा दावा आहे. याशिवाय भाजपच्या जिल्हा परिषदचा व्हाईस चेअरमन त्याच्या घराच्या पत्त्यावर 66 लोक रजिस्टर्ड आहेत आणि ते तिथं राहतच नाही हे सुद्धा राहुल गांधींनी सांगितलं. आता या सगळ्या गोष्टींमधून भाजपा आणि निवडणूक आयोगाचा कसा संबंध आहे आणि फक्त संबंधच नाही तर निवडणूक आयोग कसा भाजपसाठी काम करतो हे राहुल गांधींनी दाखवून दिलं. आता एवढंच नाही तर राहुल गांधींनी निवडणूक आयोगाची आणखी एक चोरी पकडून दिली. म्हणजे निवडणूक आयुक्त जे बोलले ते खोटं पकडून दिलं. ती गोष्ट म्हणजे घराचा नंबर 0 असल्याची गोष्ट. म्हणजे निवडणूक आयोग ज्ञानेश कुमार यांनी अनेक वेळा सांगितलं की ज्यांच्याकडं घर नाही आहे, जे लोक पुलाखाली झोपतात किंवा फुटपाथवर झोपतात त्यांचा घर क्रमांक आम्ही 0 टाकतो. हे कसं खोटं आहे हे राहुल गांधींनी पुराव्यानिशी सिद्ध केलं. राहुल गांधींनी नरेंद्र नावाच्या एका माणसाचं उदाहरण दिलं. मतदार यादीत या नरेंद्र नावाच्या माणसाचा घर क्रमांक हा 0 दाखवला गेला आहे, पण नरेंद्र नावाचा माणूस एका मोठ्या बंगल्यात राहतो आणि त्याच्या बंगल्याचा फोटो हा राहुल गांधींनी स्क्रीनवर दाखवला. यातून ज्यांना घर नाहीये त्यांच्या घराचा क्रमांक आम्ही 0 टाकतो हे निवडणूक आयोगाचं खोटं राहुल गांधींनी पकडून दिलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या लोकांकडे मोठमोठे बंगले असताना त्यांच्या घराचे नंबर 0 का टाकले गेले? तर त्याचं कारण म्हणजे त्याचा नंबर 0 असल्यावर प्रत्यक्ष जाऊन त्या व्यक्तीचं घर जरी शोधायचं म्हटलं तरीही ते शोधता येत नाही आणि ते शोधता येऊ नये यासाठीच घराचा नंबर हा 0 टाकला जातो.
यातून सुद्धा निवडणूक आयोग मतचोरीमध्ये कशा प्रकारे मदत करतंय आणि भाजपसाठी निवडणूक आयोग किती खोटं बोलतंय हे राहुल गांधींनी पुराव्यानिशी दाखवून दिलं. बरं, आता फक्त वेगवेगळ्या प्रकारे बोगस मतदार ॲड केले जात आहेत असं आहे का? तर तसंही नाहीये. मतदार यादीमधून अनेक मतदार हे काढले सुद्धा जात आहेत. याचं उदाहरण देताना राहुल गांधींनी बिहारमधलं एक उदाहरण दिलं. म्हणजे एका गावातल्या लोकांना त्यांनी थेट स्टेजवर बोलावलं आणि त्या गावातल्या 187 लोकांची नावं ही कमी केली गेली हे त्या लोकांना सांगायला लावलं. म्हणजे या 187 लोकांनी लोकसभेला मतदान केलं होतं, पण विधानसभेच्या वेळी त्यांचं नाव कापलं गेलं. आणि यात स्पेसिफिकली congress चे मतदार हे टार्गेट केले गेले असा राहुल गांधींचा दावा आहे. आता मतदार कसे वगळले गेले याचं उदाहरण देताना राहुल गांधींनी बिहारमधलं उदाहरण का दिलं? तर महादेवपुरामध्ये कसे मतदार वगळले गेले हे राहुल गांधींनी ज्यावेळी पुराव्यानिशी सिद्ध केलं, त्यानंतर निवडणूक आयोगानं जे मतदार वगळले गेले त्यांचा डेटा हा वेबसाईटवरून काढून टाकला. मग हा डेटा लपवून निवडणूक आयोगाला नेमकं काय साध्य करायचं होतं हा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण होतो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत जेवढे लोक दाखवले तेवढेच बोगस मतदार भरती केले गेलेत असं नाहीये, तर ती फक्त उदाहरणं आहेत. राहुल गांधींच्या म्हणण्यानुसार हरियाणाच्या 2 कोटी मतदारांमध्ये 25 लाखांपेक्षा सुद्धा जास्त मतदार हे भरती केले गेलेत. जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर बोगस मतदार भरती करून हरियाणाची निवडणूक घेतली गेली असेल तर हरियाणामध्ये आलेलं जे सध्याचं सरकार आहे ते तिथल्या लोकांचं सरकार नसून बोगस मतदारांचं सरकार आहे असं खेदानं म्हणावं लागेल. आता राहुल गांधींनी दिलेले पुरावे बघितल्यानंतर आणि हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर निवडणूक आयोगाला हाताशी धरून भाजपनं मतचोरी केली असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.